श्री रामविजय कथा, अध्याय सातवा, भाग तीन. आज मी शापमुक्त झाले. ऋषीमुनींसह विश्वामित्र राम लक्ष्मणांना घेऊन मिथिला नगरीत निघाले. रामाच्या एका बाजूला विश्वामित्र आणि दुसऱ्या बाजूला लक्ष्मण असे चालले होते. मध्ये चंद्र आणि बाजूला त्यांचे तेज उधळावे तसे ते दृश्य दिसत होते. मार्गात ऋषी रामाला आपले आश्रम दाखवित होते. रामाची पूजा करीत होते. सर्वांचा उद्धार करीत राम निघाला. एके ठिकाणी एक मोठी शिळा रामाला दिसली. रामचरणधूल वाऱ्याने जोरात उडून त्या शिळेवर जाऊन पडली. तेव्हा ती शिळा हलू लागली. रामाने चरण लाविला असे सांगतात, पण अहल्या ही अशी महासती ब्राह्मण पत्नी होती. रघुपती तिला पाय लावील असे घडणे शक्य नाही. रामचरणाने शिळा हलू लागली. हळूहळू चंद्रोदय व्हावा तशी त्यातून सुंदर स्त्री दिसू लागली. तिने पटकन पुढे येऊन ऋषी मंडळींना आणि रामाला नमस्कार केला. रामाने विश्वामित्रांना विचारले, ही सुंदर स्त्री कोण आहे? हिच्या रूपाने तुमची तपश्चर्या तर प्रकट झाली नाही ना? शिळेतून स्त्री कशी निर्माण झाली? विश्वामित्रांनी सांगितले, ब्रह्मदेवाने ब्रह्मांड निर्माण करताना अहिल्याला आगळेच सौंदर्य प्रदान केले. ही ब्रह्मदेवाची मुलगी, ही गौतमांची पत्नी आहे. त्यांनी शाप दिला होता, त्यामुळे ती शिळा झाली होती. तुझ्या चरणरजाने ती शापातून मुक्त झाली. ब्रह्मदेवाने अह अहल्येला स्वयंवर मांडले. त्याने असा पण लावला की जो दोन प्रहरांत पृथ्वी प्रदक्षिणा करील त्यालाच मी माझी मुलगी देईन. पण हा पण ऐकून ऋषी, देव, राजे आपले वाहने घेऊन धावले. इकडे गौतम ऋषी गंगास्नान करून चालले होते. त्याने प्रसूत होत असता वासराचे मुख दिसत आहे अशी काळी गाय पाहिली. त्याने गायत्री मंत्राचा जप करून विधीपूर्वक त्या गायीला तीन प्रदक्षिणा घातल्या. ब्रह्मदेवाने अंतर्ज्ञानाने ओळखले. गौतम पृथ्वी प्रदक्षिणा तीनदा करून आला. गौतम आणि अहल्या यांचे लग्न लावले. इंद्र आला आणि तो ब्रह्मदेवावर खूप रागवला. तू पण लावलास तो पाळला नाहीस. हा राग त्याने मनात धरला आणि म्हणाला, एकदा तरी मी ह्या अहल्येचा भोग घेईन. गौतम ऋषी अहल्येला घेऊन आश्रमात आले. एकदा सूर्यग्रहण होते. गौतम अहल्या यांनी नदीत स्नान केले. गौतम ध्यान करत बसले आणि अहल्या घरी आली. ब्रह्मकन्या एकटीच घरी आहे असे पाहून इंद्र गौतमाचे रूप घेऊन आला. अहल्ये, अहल्ये, लवकर ये असे म्हणत धरणीवर कोसळला. अहल्येच्या मनात काहीच पाप नव्हते. अहल्या खूप घाबरली. तिने त्याला चटकन उचलले आणि मंचकावर नेऊन झोपवले. तो म्हणू लागला, प्रिये, माझा जीव आता जाणार आहे. मला तुझा अंगसंग घडू दे.
ती म्हणाली, नाथ, आज ग्रहणाचा दिवस आहे. शास्त्र सांगते ते बघा. तेव्हा तो म्हणू लागला, माझे वचन तू पाळणे हाच खरा शास्त्रार्थ आहे. तेव्हा अहल्या इंद्र दोघे एका मंचकावर झोपले. इकडे गौतमांनी स्नान संध्याविधी आटोपला आणि ते आश्रमात परत येऊन अहल्येला हाक मारू लागले. ती सावध होऊन उठली आणि त्याला विचारू लागली, अरे दुष्टा, तू कोण आहेस? त्याने सांगितले, मी इंद्र आहे. तेव्हा ती त्याला म्हणाली, मला भोगलेस, तुझे थोरपण जळून जाईल. आता तू येथून निघून जा. अहल्येने गौतमाला दार उघडले. गौतम ऋषी अतिशय रागावले होते. तिसरा नेत्र उघडून शंकर जसा रागवला तसे गौतम रागावले होते. इंद्र पळत सुटला. तेव्हा पळणाऱ्या इंद्राला त्यांनी शाप दिला, तुझ्या अंगाला सहस्र छिद्रे पडतील. आणि अहल्येला त्यांनी शाप दिला, तुला हा इंद्र आहे हे कळून सुद्धा तू याला शाप दिला नाहीस. तू सहस्रावधी वर्षे शिळा होऊन पडशील. अहल्येने ऋषींचे पाय धरले आणि सांगितले, महाराज, माझ्या हातून अजाणतेपणाने हे सर्व घडले. अहल्या रडू लागली. गौतमांचे मन द्रवले. त्यांनी उशाप दिला, रविकुळात विष्णू जन्माला येईल. कौशल्येचा मुलगा रघुनंदन ह्याच्या पदरजाने तुझा उद्धार होईल आणि तू मला भेटशील. अहल्या जड झाली. तिचे सर्व शरीर कठीण झाले. ती साधनेत लीन बनून जणू एखादी शिळा बनली. गौतमांना खूप पश्चाताप झाला. अहल्येच्या हातून चुकून घडले, पण मी मात्र रागाने शाप दिला. आता ह्या वनातील सर्प वाघ त्रास देतील, म्हणून त्यांनी वनातील सगळ्यांना शाप दिला. जे जीव प्राणी अहल्येपाशी येतील ते गतप्राण होईल. सर्व देवांनी इंद्राला गौतमाजवळ आणले. मग सर्वांनी गौतमाची प्रार्थना केली. इंद्राला पण त्यांनी उशाप दिला, शरीरावर जेथे तुला छिद्र पडली तेथे तुला डोळे येतील, तुला सहस्रनयन म्हणून ओळखतील. रामा, तीच ही अहल्या तुझ्या पदरजाने उद्धरली आहे. गौतमाला पण अहल्येला शाप दिला म्हणून वाईट वाटत होते. ते तप करण्यासाठी वनात निघून गेले. अहल्येचा उद्धार रामाने केला हे जाणून ते ताबडतोब तेथे आले. सर्व ऋषींनी गौतम अहल्येच्या कपाळी मंगलतिलक लावला.